आकाशवाणी MUMBAI. नम्रता कडू प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना आज गयानाकडून the order of excellence हा सर्वोच्च सन्मान प्रदान. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी 65 टक्क्यांहून अधिक मतदान. 1995 नंतर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदारांचा उत्साह. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा 11 फेब्रुवारीपासून. आणि गोव्यात सुरू असलेल्या 55व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात चित्रपटप्रेमींना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपटांची पर्वणी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना आज गयाना देशातला सर्वोच्च सन्मान the order of excellence प्रदान करण्यात आला. मोदी यांचं दूरदृष्टी असलेलं नेतृत्व, जागतिक पातळीवर विकसनशील देशांच्या हक्कांना त्यांनी मिळवून दिलेलं व्यासपीठ, आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या समुदायासाठी त्यांचं उल्लेखनीय कार्य आणि भारत गयाना देशांमधले संबंध अधिक दृढ करण्यासाठीची त्यांची कटिबद्धता यांसाठी मोदी यांना या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. गयानाच्या स्टेट हाऊसमध्ये आज एका समारंभात गयानाचे अध्यक्ष डॉ. मोहम्मद इरफान अली यांच्या हस्ते मोदी यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. हा सन्मान दोन्ही देशातल्या नागरिकांमध्ये रुजलेल्या ऐतिहासिक संबंधांना समर्पित करत असल्याचं मोदी यावेळी म्हणाले. हा दौरा म्हणजे परस्पर देशातली मैत्री अधिक दृढ करण्याच्या भारताच्या कटिबद्धतेचा पुरावा असल्याचं ते म्हणाले. भारत गयानामधले संबंध सामायिक इतिहास, सांस्कृतिक वारसा आणि उभय देशांचा परस्परांवरचा विश्वास यावर आधारित असल्याचं मोदी यांनी सांगितलं. भारत प्रत्येक क्षेत्रात गयानाला बरोबरीनं साथ देण्यासाठी उत्सुक असून दोन्ही देशातले संबंध संपूर्ण विकसनशील देशांसाठी महत्त्वाचे असल्याचं मोदी यांनी यावेळी बोलताना अधोरेखित केलं. विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाकडून आतापर्यंत मिळालेल्या आकडेवारीनुसार राज्यात 65 टक्क्यांहून अधिक मतदान झालं. निवडणूक आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आज रात्रीपर्यंत मतदानाची अंतिम टक्केवारी हाती येईल. त्यानुसार या टक्केवारीत आणखी 1-2 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. 1995च्या विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच राज्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान झालंय. 1995च्या विधानसभा निवडणुकीत 71.69% मतदारांनी मताधिकार बजावला होता. राज्यात सर्वाधिक 76.75% मतदानाची नोंद कोल्हापूर जिल्ह्यात झाली. अहिल्यानगर, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, जालना, परभणी, सांगली, सातारा या जिल्ह्यांमध्येही 70 टक्क्यांपेक्षाही जास्त मतदानाची नोंद झाली. सर्वात कमी 52% मतदान MUMBAI शहर या जिल्ह्यात नोंदवलं गेलं. MUMBAI उपनगर जिल्ह्यात 55.77% मतदानाची नोंद झाली.
ठाण्यात 56% मतदान झालं. हे तीन जिल्हे वगळता इतरत्र 60 टक्क्यांपेक्षा अधिक मतदान झालं. मतदारसंघांचा विचार करता चिमूर आणि कागलमध्ये 81 टक्क्यांपेक्षा जास्त मतदारांनी मतदान केलं. राज्यातल्या 27पेक्षा जास्त मतदारसंघात 75 टक्क्यांपेक्षा अधिक मतदानाची नोंद झाली. सर्वात कमी 44.49% मतदान कुलाबा मतदारसंघात झालं. अंबरनाथ, मुंबादेवी, धारावी आणि भिवंडी पूर्वमध्ये 50 टक्क्यांपेक्षाही कमी मतदान झालंय. विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात जास्त मतदान नोंदवलं गेलं. मतदार जनजागृती करण्यासाठी प्रशासनानं पथनाट्य, पत्रकं, मॅरेथॉनसह अनेक उपक्रम राबवले. याबाबत कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन म्हणाले.
जवळपास 29 उपक्रम आम्ही स्वीप अंतर्गत राबवलं होतं आणि याच्यामध्ये थोडक्यात सांगायचे म्हणजे सर्वप्रथम मोठ्या उपक्रममध्ये सुरुवातीला लेटर रायटिंग, म्हणजे कोल्हापूरमध्ये जेवढे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांनी त्यांच्या वडिलांना आणि पालकांना त्यांनी विनंती केलं होतं की तुम्ही येऊन मतदान करा आणि मतदान माझ्या भविष्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी महत्वाचं आहेत म्हणून.
राज्याच्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानाच्या टक्केवारीत कोल्हापूर जिल्ह्यानं आघाडी घेतली असली तरी गडचिरोली जिल्ह्यानं सर्व राज्याचं लक्ष वेधून घेतलं आहे. या जिल्ह्यात 70 टक्क्यापेक्षा जास्त मतदानाची नोंद करण्यात आली आहे. इथल्या जनतेला विकासाचं महत्त्व पटवून देण्यात आलं आणि बंदुकीच्या गोळीला मतदानानं उत्तर देण्याचं आवाहन त्यांना करण्यात आलं. त्यामुळे या संदेशाचा सकारात्मक परिणाम दिसून आला, अशी माहिती इथल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. ऐरोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेले स्वराज्य पक्षाचे उमेदवार अंकुश कदम यांच्यावर काल कोपरखैरणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. भाजपाचे माजी नगरसेवक शंकर मोरे यांचा मुलगा जयेश मोरे याला मारहाण केल्याची तक्रार मोरे यांनी केली होती. त्यावरून कदम यांच्याविरुद्ध आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. धुळे शहरात मतदान यंत्र घेऊन जाणारे वाहन अडवून निवडणूक अधिकाऱ्याला धमकी देणाऱ्या तरुणासह 50 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळ्यातल्या अभय कॉलेजजवळ काल ही घटना घडली होती. आजच्या म्हणजेच 21 नोव्हेंबर रोजी संयुक्त MAHARASHTRA च्या लढ्यात 105 जणांनी हौतात्म्य पत्करलं होतं. त्यांच्या या हौतात्म्याचं स्मरण म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज MUMBAI तल्या हुतात्मा स्मारकाला भेट देऊन शहीद हुतात्म्यांच्या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
विधानसभा निवडणुकीत विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार? विविध मतदारसंघांमध्ये अटीतटीच्या लढतीत कोण बाजी मारणार? सर्वात जास्त जागा कोणता पक्ष जिंकेल आणि सरकार कोणाचं येणार याची उत्सुकता सर्वांनाच वाटते. ही उत्कंठा कळसाला पोचेल मतमोजणीच्या दिवशी येत्या 23 तारखेला. म्हणूनच त्या दिवशी आकाशवाणी प्रादेशिक वृत्त विभाग सकाळी 9 वाजल्यापासून सादर करणार आहे दर तासाला निवडणूक विशेष बातमीपत्र आणि दिवसभर विश्लेषणपर चर्चात्मक कार्यक्रम निवाडा जनतेचा. ऐकायला विसरू नका 23 नोव्हेंबरला राज्यातल्या सर्व आकाशवाणी केंद्रांवर सकाळी 9 पासून निवाडा जनतेचा.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 12वी आणि 10वीच्या परीक्षेचं अंतिम वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. त्यानुसार 12वीची लेखी परीक्षा पुढच्या वर्षी 11 फेब्रुवारी ते 18 मार्च तर 10वीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 17 मार्च या काळात घेतली जाणार आहे. तत्पूर्वी 12वीची प्रात्यक्षिक, अंतर्गत मूल्यमापन, तोंडी परीक्षा 24 जानेवारी ते 10 फेब्रुवारी या काळात घेतली जाईल, तर 10वीची प्रात्यक्षिक, अंतर्गत मूल्यमापन, तोंडी परीक्षा 3 ते 20 फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. परीक्षेचे विषयनिहाय सविस्तर वेळापत्रक 21 नोव्हेंबरपासून राज्य मंडळाच्या www.mahasscboard.in या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 10वी आणि 12वीच्या बोर्डाची परीक्षा 15 फेब्रुवारीपासून सुरू होणार असल्याची घोषणा आज सीबीएसईनं केली. 10वी बोर्डाच्या परीक्षा 18 मार्चला तर 12वीच्या परीक्षा 4 एप्रिल रोजी संपतील. गोव्यात 55व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाला असून आज दिवसभरात विविध विषयांवरचे 40 चित्रपट दाखवण्यात येत आहेत. यामध्ये उत्तमोत्तम हिंदी आणि प्रादेशिक चित्रपट दाखवण्यात येत आहेत. इफ्फीमधील इंडियन पॅनोरमा या दालनाचेही उद्घाटन झाले असून यात 25 फीचर आणि 20 नॉन फीचर चित्रपट दाखवण्यात येत आहेत. महोत्सवात चित्रपटांच्या प्रदर्शनाबरोबर इतरही कार्यक्रम सुरू आहेत. जगभरातील चित्रपटकर्मी त्यांच्या मास्टर क्लासच्या माध्यमातून तरुणांना विविध विषयांवर मार्गदर्शन करत आहेत. चित्रपट निर्मिती उलगडून दाखवणारे विविध परिसंवाद आयोजित करण्यात आले आहेत. इफ्फीमधील फिल्म बाजारचे हे 18वे वर्ष असून चित्रपट निर्मितीत येणाऱ्या तरुणांना नामांकित व्यावसायिकांबरोबर संपर्क साधण्याची संधीही मिळालेली आहे. संत ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त आळंदीमध्ये येत्या 23 ते 30 नोव्हेंबर या कालावधीत कार्तिक वारी होणार आहे. 26 तारखेला कार्तिक एकादशी तर गुरुवारी 28 तारखेला माऊलींचा संजीवन समाधी सोहळा आहे. यानिमित्त आळंदीमध्ये राज्याच्या तसंच देशाच्या कानाकोपऱ्यातून सुमारे 6 ते 7 लाख भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज आहे. या काळात गर्दीचं नियोजन करण्यासाठी येत्या शनिवारपासून पुढचे 8 दिवस आळंदीत प्रवेश करणाऱ्या सर्व वाहनांना बंदी करण्यात आली आहे. वारकऱ्यांच्या दिंडीची वाहनं आणि अत्यावश्यक सेवा देणाऱ्या वाहनांना मात्र यातून वगळण्यात आलं आहे, अशी माहिती पिंपरी चिंचवड वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी दिली. 2014च्या लोकसभा निवडणुकीवेळी मतदाराला धमकी दिल्याप्रकरणी राष्ट्रवादी CONGRESS चे नेते अजित पवार यांना पुण्यातल्या स्थानिक न्यायालयानं समन्स बजावलं आहे. मत दिलं नाही तर गावचं पाणी बंद करू अशी धमकी पवार यांनी दिल्याची त्यांच्या विरोधात तक्रार आहे. हवामान. राज्यात येत्या 2 दिवसात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. कोकण, मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहणार असून आकाशही निरभ्र राहणार आहे. मध्य MAHARASHTRAत काही ठिकाणी तापमानात लक्षणीय घट झाली असून विदर्भात काही ठिकाणी किंचित घट झाली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना आज गयानाकडून the order of excellence हा सर्वोच्च सन्मान प्रदान. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी 65 टक्क्यांहून अधिक मतदान. 1995 नंतर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदारांचा उत्साह. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा 11 फेब्रुवारीपासून. आणि गोव्यात सुरू असलेल्या 55व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात चित्रपटप्रेमींना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपटांची पर्वणी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.